वाढ झालेली आहे. इकडे पाटोदा तालुक्यामध्ये तर सगळं सोयाबीनच. 250 मेट्रिक टनाचं गोडाऊन करा, 20 लाख रुपये खर्च आहे आणि 12 लाख रुपये सबसिडी. मग आता 12 लाखाची सबसिडी असल्यावर तुम्हाला फक्त शेतकरी बचत गट, महिला बचत गट आणि फार्मर प्रोड्युसर कंपनी एवढी स्थापन करायची आणि तुमचं तुम्ही करायचं. तर माझं म्हणणं आहे की ज्या गावामध्ये सर्वाधिक सोयाबीन होतं, आता बाळू लोकसभेच्या वेळेस तुमच्याच गावात म्हणले ना आम्हाला की ह्या वर्षीचं सोयाबीन, हे त्या वर्षीचं सोयाबीन आणि हे त्या वर्षीचं सोयाबीन, हा किस्सा तुमच्याच गावात झाला. आणि असं बोलून तो माणूस डायरेक्ट म्हणला की आम्ही तुम्हाला कसं काय मतदान करायचं. म्हणजे त्या शेतकऱ्याने टाकलेला प्रश्न, त्यांनी विचारलेला प्रश्न बरोबर होता, निरुत्तर व्हावं लागलं. तर तो म्हणला का मतदान करायचं तुम्हाला, आम्ही 3-3 वर्षाचं सोयाबीन जर घरामध्ये ठेवायची पाळी आली तर तुमच्या पक्षाला मतदान का करायचं? आता हा परखड सवाल होता. तर त्याला म्हणलं आम्ही की बाबा ठीक आहे, आम्ही काही दिवसात मार्ग काढू. ठीक आहे म्हणलं. जाताना त्याने आपलं पाणी पिणी पाजलं आम्हाला, म्हणलं चहा, म्हणलं चहा नको तुमचा, बरं का, पाणी पाजलं यातच समाधानी आहोत म्हणलं, आम्ही पुढं जातो. परंतु हे जर रोखायचं असेल तर मी त्या दिवशी योगेश सानपच्या तिथं का कुठं गेलतो आपण, तिथं एक अडाणी शेतकरी महासांगवीचा ते म्हणला की बाबा 3 आणि 3,500 रुपयांनी सोयाबीन विकायची पाळी येते आमच्यावर. म्हणलं का? तर ते म्हणलं शेतकऱ्याची नड असते, नड एकदम सामान्य शेतकरी होता, त्याला काही राजकारणाचं फाजकारणाचं हिम्मतराव, आम्ही सगळे लोक बसलो होतो. तर ते म्हणला की बाबा आम्हाला 5300 भाव आहे ना, आत्ता जे खरेदी सेंटर चालू आहे त्याच्यावरती 5300 रुपये भाव मिळतो. आता माऊलीचीच एक संस्था आहे, मला वाटतं तुमचं चालू आहे, त्यांनी एक आणलं होतं, त्यांचं चालू आहे. काल परवा खरेदी विक्री संघाचे ऍक्टिव्ह झालेलं आहे, त्यांचे एक आहे. आणि हे खरेदी चालू आहे, 5300 आत्ता मिळतात. पण हे सेंटर चालू होण्याच्या अगोदर काही शेतकऱ्यावर 3000, 2500, 3500.